मुंबई महापालिकेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्याची लाचखोरी उघड. मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातील एका सफाई कर्मचाऱ्याने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातील एका कनिष्ठ पर्यवेक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ हजार रुपयाची लाच घेताना पकडले. आजारी असलेले आजारी असलेल्या एका सफाई कामगाराकडून लाच स्वीकारताना त्याला पकडण्यात आले होते. मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातील एका सफाई कर्मचाऱ्याने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या सफाई कामगाराला पाठदुखीचा त्रास आहे. कुर्ला येथील यल वॉर्डमध्ये तो रस्ते झाडण्याचे काम करतो. पाठदुखीवर तो नायर रुग्णालयात उपचार घेत आहे. डॉक्टरांनी त्याला शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे. लाच मागण्यासाठी अशी ऑफर. त्यामुळे तक्रारदार कामगाराने सोळा सप्टेंबरला यल वॉर्ड येथील कनिष्ठ पर्यवेक्षक सुरेश मारुती सुरकुडे यांची भेट घेऊन त्यांना पाठदुखीचा त्रास असल्याचे सांगितले. तसेच आपल्यासोबत दुसरा एक कामगार देण्याची व ठराविक रोट देण्याबाबत विनंती केली. तेव्हा सुरकुडे म्हणाले की दर महिन्याला सात हजार रुपये दे आणि घरी बसून नोकरी कर किंवा एकदाच पंधरा हजार रुपये दे आणि फिक्स रोट घे, असे सांगून लाचेची मागणी केली. त्यावर या सफाई कामगाराने एकोणीस सप्टेंबरला वरळी येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. आजारी कर्मचाऱ्यालाही सोडले नाही. एसीबीने तक्रारीची चौकशी करून सापळा रचला आणि सुरेश सुरकुडे यांना आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना शुक्रवारी वीस सप्टेंबरला संध्याकाळी पकडले. या प्रकरणी सुरेश सुरकुडे यांच्यावर भ्रष्टाचार निवारण कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वतःच्या आजारी कर्मचाऱ्याकडून लाच घेण्याचा प्रकार उघड झाल्याने पालिकेच्या घनकचरा विभागात भ्रष्टाचार किती बोकाळला आहे याचीच प्रचिती आली आहे. ही कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप दिवाण, अतिरिक्त पोलीस उपअधीक्षक अनिल घेरडीकर, सहाय्यक पोलीस उपायुक्त राजेंद्र सांगडे, सहाय्यक पोलीस उपायुक्त अजित सुले आणि पोलीस निरीक्षक मोहन जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नागरिकांना आवाहन. दरम्यान, भ्रष्टाचारासंबंधित काही माहिती असो अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बृहन्मुंबई विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि बृहन्मुंबई विभागाने केले आहे. तक्रार करण्यासाठी संपर्क: लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बृहन्मुंबई विभाग, एक्क्याण्णव सरपोज खानवाला मार्ग, वरळी, मुंबई. जनतेने भ्रष्टाचारासंदर्भात तक्रारी करण्यासंदर्भात पुढील टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट, दूरध्वनी क्रमांक शून्य बावीस चोवीस ब्याण्णव बारा बारा, फॅक्स क्रमांक शून्य बावीस चोवीस ब्याण्णव सव्वीस अठरा, व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस चोवीस दहा चौसष्ट वर संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.